राष्ट्रीय समाज पक्षाचे अक्कलकोटमधील नेते सुनील बंडगर यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन. राष्ट्रीय समाज पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव आणि मैंदर्गी रहिवासी सुनील बंडगर यांचे सोमवारी पहाटे पुणे येथील राहत्या घरी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. सुनील बंडगर यांनी गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून शेतकऱ्यासह गोरगरीब लोकांची सेवा केली आहे. संयमी, सुसंस्कृत आणि लोकाभिमुख नेतृत्व म्हणून त्यांची ओळख होती. त्यांच्यावर मैंदर्गी, तालुका अक्कलकोट येथील हिंदू स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्ययात्रेस यावेळी जनसागर लोटला होता. यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष तथा माजी मंत्री महादेव जानकर व माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे यांच्यासह इतर मान्यवर देखील उपस्थित होते. अक्कलकोटहून विश्वनाथ चव्हाणसह नितीन बनसोडे, एकमत digital, Akkalkot.
Thanks for watching Ekmat Digital.